जोरदार प्रत्युत्तर देण्यात येते. बहावलपूरमध्ये देखील भारतानं सलग दुसऱ्या दिवशी हा जोरदार हल्ला केलाय. पंकज सर.
आहे आणि दुसऱ्या दिवशी हा सातत्यानं हल्ला केलेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा सांगतोय, पाकिस्ताननं केलेल्या ॲक्शनला ही रिॲक्शन आहे असं म्हणू शकतोय. भारतातली पाकिस्तानशी संबंधित असलेली जी एक्स अकाउंट आहेत ती सुद्धा जी आहे ती ब्लॉक केल्याचं कळतंय. भारतामध्ये पाकिस्तानच्या कुठल्याही व्यक्तीचा, मग तो राजकीय असो, तो सामाजिक असो, क्रीडा क्षेत्राशी जोडलेला असो की एंटरटेनमेंट इंडस्ट्रीशी, त्यांची एक्स ब्लॉक केली जात आहेत अशी माहिती आता मिळते. त्यामुळे सर्व बाजूनी पाकिस्तानची कोंडी होते. पाकिस्ताननं जो हल्ला केला किंबहुना नागरी वस्तींवरती जो हल्ला केला त्याचं प्रत्युत्तर भारतानं द्यायला सुरुवात केलेली आहे. भारताचं जे डिफेन्स आहे तो त्याच्यासाठी सक्षम आहे. मात्र भारताच्या मध्ये पाकिस्तानची सर्वतोपरी कोंडी करण्याचा प्रयत्न भारताकडनं केला जातोय.
जी, मात्र पंकजजी, बहावलपूर हे मसूद अझहरचं मुख्यालय होतं आणि त्याच्यावर पुन्हा एकदा हल्ला केलेला आहे.
आपण बघितलं की आंतरराष्ट्रीय स्तरावरती मसूद अझहरचं जे मुख्यालय होतं ते कसं उद्ध्वस्त झालं भारताच्या फक्त पंचवीस मिनिटाच्या हल्ल्यावरती ते आपण बघितलं आणि त्याच्यावरती पुन्हा एकदा हल्ला केलेला आहे. आपण बघितलं की तिकडचा काही भाग जो आहे तो ढासळला होता, काही भगदाडं पडली होती, मात्र काही भाग अजून शिल्लक होता. तो भाग उद्ध्वस्त करण्यासाठी मी मगासपासून म्हणतोय की मुळासकट नेस्तनाबूत करण्यासाठी ही भारतानं पावलं उचललेली आहेत. आणि आता भारत जी डिफेन्स आहे भारताचा त्याची पूर्णपणे जे रूप आहे ते आक्रमक होताना दिसतंय. पाकिस्तानची सात शहरं भारताच्या टार्गेटवरती आहेत. पाकिस्तानला कुठल्याही पद्धतीनं आता सोडायचं नाही. ज्या पद्धतीनं त्यांनी पहलगाममध्ये हल्ला केला त्या हल्ल्याचं प्रत्युत्तर, त्या दहशतवादाचं प्रत्युत्तर एक जगाच्या दहशतवादाचा प्रतिनिधी म्हणून भारत पुढे जातोय असं चित्र आता जगापुढे निर्माण व्हायला सुरुवात होते.
हो
जर का तसं नसतं तर भारताला जगभरातनं पाठिंबा सातत्यानं वाढतोय. देशामध्ये नाही तर जगामध्ये पाक पुरस्कृत किंवा तिकडे तयार झालेल्या दहशतवाद्यांचा धुमाकूळ जगामध्ये घातलेला आहे आणि हे नेस्तनाबूत करण्यासाठी भारतानं पाऊल उचललंय.
जी, मात्र पंकज, राजकीय रणनीतीवरती भारतानं अगोदरच हे युद्ध जिंकलेलं आहे, कारण सुरुवातीला पाकनं मोठ्या घोडचुका आज तीन केलेल्या आहेत.
जगभरातल्या दहशतवाद
एकतर नागरी वस्तीवर हल्ला केलेला आहे आणि आंतरराष्ट्रीय सीमा जी असते ती ओलांडण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे आंतरराष्ट्रीय पाठिंबा त्यांना मिळणार नाही हे ठरलेलंच आहे. तिसरी गोष्ट आणखीन एक त्यांची घोडचूक अशी आहे की आपण सकाळी एक बातमी बघितली होती, पाकिस्तानमध्ये बलुचिस्तानांनी त्यांचे सगळे पाकचे झेंडे काढून टाकलेले आहेत. त्यांच्या घरात अगोदरच कलह असताना त्यांनी आणखीन एक बलाढ्य भारत देश हा अंगावर घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं त्यांना स्वतःहूनच असं वाटतं की आपले तुकडे लवकरात लवकर व्हावेत.
पंकज, आवाज पोहोचतोय?
निश्चितच पाकिस्ताननं जे पाऊल उचललेलं आहे त्याच्यावरनं जसं तुम्ही म्हणालात तसं आपले तुकडे व्हावे हीच पाकिस्तानची इच्छा आहे. कारण भारताकडे नुकतीच जी माहिती येते त्याच्यानुसार भारतानं I N S Vikrant पूर्णपणे ॲक्टिव्ह करायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे भारताचं नौदल सुद्धा नौदल सुद्धा सज्ज झालेलं आहे. I N S वरून I N S विक्रांतवरनं हल्ले जे आहेत ते करायला सुरुवात झालेली आहे.
हो
त्यामुळे भारताच्या एअरफोर्स नंतर भारताची सगळ्यात मोठी ताकद जी म्हटली जाते ती भारतीय नेव्ही आहे आणि भारतीय नेव्हीमधून सुद्धा आता I N S Vikrant active करण्यात आल्याची माहिती मिळते. महत्त्वाची बातमी आपण त्याला म्हणू शकतो, ज्याच्यातून समुद्री मार्गानं I N S
तर पंकज सर, मी काही वेळासाठी तुम्हाला थांबवते. आताची मोठी बातमी सध्या समोर येते. जैसलमेरमध्ये पाकिस्तानचा फायटर पायलट हा पकडण्यात भारतीय सैन्याला अखेर यश आलेलं आहे. तर एफ सिक्स्टीन पाडल्यानंतर या पायलटला पकडण्यात आलंय. त्यामुळे एकंदरीतच भारतीय सैन्याचा हा मोठा विजय सध्या पाहायला मिळतोय. पंकज सर, जैसलमेरमध्ये पाकिस्तानचा फायटर पायलट पकडलाय.
भारतीयांनी पुन ज्याला म्हणू शकतो पहिला युद्ध कैदी, हे जे दहशतवादाच्या विरोधातलं युद्ध आहे त्यातला पहिला युद्ध कैदी भारतात आलेला आहे असं आपण म्हणू शकतो. फायटर पायलट त्याला भारताने पकडलेला आहे आणि जिवंत पकडलेला आहे. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे की ज्या पद्धतीनं भारतामध्ये तुम्ही हल्ला करण्याचा प्रयत्न करताय, तुमचा हल्ला आम्ही परतवून लावू, पण तुमच्या त्या पायलटला, तुमच्या भारताच्या विरोधी कारवाया करणाऱ्या तुमच्या मनसुबेसुद्धा आम्ही जे आहे ते उधळून टाकू, हे याच्यातनं स्पष्ट होतंय. अत्यंत महत्त्वाची ही घडामोड आहे, कारण जेव्हा युद्धामध्ये अशा पद्धतीच्या व्यक्तीला अटक केली जाते, पकडलं जातं, तेव्हा त्याचा पुरावा म्हणून वापर केला जातो, तेव्हा त्याचा निश्चितच आंतरराष्ट्रीय स्तरावरती एक महत्त्वाचा धागा म्हणून त्याला आपण धरतो.
हो.
पाकिस्तानच्या फायटर पायलटला पकडलेला आहे, ज्यांनी भारतात घुसण्याचा, भारतातल्या नागरी वस्तीवरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला. अर्थात तो भेकड हल्ला होता. त्या हल्ल्यामध्ये ज्यांनी तो प्रयत्न केला त्या भेकड पाक्याड्याला भारतीय
पंकज सर, ज्या पद्धतीनं आपण मगाशीच उल्लेख केला होता की पाकिस्तानचे आता आठ हजार एक्स अकाउंट हे भारतामध्ये आता हे रद्द करण्यात आलेले, ते ब्लॉक करण्यात आलेले, त्या